अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघाच, 18 सप्टेंबर बुधवार. खरं तर आज या 18 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. बघा, काल सुरू झालेली जी पौर्णिमा तिथी आहे ही आज सकाळी समाप्त झालेली आहे. पण जी ही पौर्णिमा सकाळी सूर्याने पाहिलेली असते तर ती पौर्णिमा संपूर्ण दिवसभर उपाय करण्यासाठी गृहीत धरली जाते. पण प्रत्येक वर्षी जेव्हा भाद्रपद महिन्यामध्ये ही पौर्णिमा तिथी येते, जिला पौष्टपदी पौर्णिमा असं म्हणतो, या पौष्टपदी पौर्णिमेची समाप्ती जशी होत जाते तसं पितृपक्षाची सुरुवात होत जाते. म्हणजे काल सुरू झालेली पौर्णिमा तिथी ही आज सकाळी समाप्त झालेली आहे आणि आता इथून पुढे पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. पितृपंधरवडा, हा जो पितृपंधरवडा आहे ना, हा पितरांसाठी समर्पित आहे. पितरांना खुश करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. मग आता बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना असं वाटतं की ताई माझ्या घरात सगळे व्यवस्थित आहेत, कुणीही माझ्या घरामध्ये अगदी काही वर्षात तरी आमच्या घरामध्ये कुणीही देवाघरी गेलेलं नाहीये, सगळे व्यवस्थित आहेत. पण लक्षात ठेवा, पितृश्राप किंवा पितृदोष जो आहे हा फक्त एक पिढीचा किंवा दोन पिढ्यांचा नसतो, तर तो मागील 3 पिढ्यांपासून असतो. म्हणजे मागच्या तिसऱ्या पिढीमध्ये कोणीतरी वारलेलं असतं, मागच्या पिढीमध्ये कोणीतरी गेलेलं असतं, किंवा या पिढीमध्येही आपल्या घरात आजूबाजूला आपल्या कुटुंबात कुणीतरी सदस्य जो आहे हा निधन पावलेला असतो. या 3 पिढ्यांमध्ये जर तुम्हाला तुमच्या घरातील तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा श्राप लागला असेल तर त्याला पितृश्राप असं म्हणतात, पितृदोष असं म्हणतात. आता पितृदोष कसा ओळखायचा? सतत कामात येणारे अडथळे, प्रत्येक काम हातामध्ये घेतलं की त्यामध्ये येणारं अपयश, एखादं काम 90% जातं, 99% पण येतं, उद्या ते काम पूर्ण होणार याची खात्री असते आणि ते होणार असतं, पण तिथून आपल्याला माघारी यावं लागतं आणि ते काम अपूर्ण राहतं. म्हणजे ज्याला म्हणतो हातातोंडाशी आलेला घास निघून जातोय. जर असं काही घडत असेल, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, सतत प्रत्येक क्षेत्रात अपयश येत असेल, नोकरीच्या समस्या काही असतील, व्यवसाय नीट चालत नसेल, घरात आजारपण येत असेल किंवा घरामध्ये सतत कलह होत असेल, तर समजून जा की आपल्याला पितृश्राप आहे. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपल्याला याची जाणीव होते तेव्हा आपण आपली पत्रिका कुंडली घेऊन ब्राह्मणांकडे, ज्योतिषांकडे जातो आणि जेव्हा त्यांना आपण आपली पत्रिका दाखवतो तेव्हा ते सांगतात की तुम्हाला पितृदोष आहे आणि त्याची शांती करावी लागणार आहे.
पण या दोषाची किंवा याची जी शांती आहे ती प्रत्येकाला ऑफर्टेबल असते असं नाही. खर्च खूप जास्त असतो आणि हा खर्च करणं प्रत्येकाला परवडतच असं नाही. मग त्यासाठी वर्षभरामध्ये हे जे 15 दिवस येतात पितृपक्षाचे, पितृपंधरवाड्याचे, साक्षात रुपया 15 रुपया सॉरी साक्षात रुपया 15 दिवसांमध्ये असं म्हटलं जातं की आपले जे पितर आहेत किंवा जे काही पूर्वज आहेत हे 15 दिवसामध्ये आपल्या अवतीभोवती घुटमळत असतात, आपल्या घराच्या अवतीभोवती असतात. हे पितर जे आहेत हे 15 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये किंवा घराच्याच आजूबाजूला असतात. आणि जेव्हा तुम्ही या 15 दिवसात त्यांच्या काही सेवा करता, काही विशेष उपाय करता, तेव्हा ते खुश होतात. आणि मग कितीही मोठा दोष लागलेला असेल, कितीही मोठा तुम्हाला श्राप मिळालेला असेल, तर त्या दोषातून तुम्हाला म्हणजे तुमची मुक्तता होते. तो जो काही दोष असेल तर तो दोष नष्ट होतो. म्हणून हे 15 दिवस जे आहेत हे पितृदोष निवारण करण्यासाठी, पितरांना शांत करण्यासाठी, पितरांना खुश करण्यासाठी हे 15 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पितृपंधरवाड्यातील एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. एक साधा सोपा दही भाताचा उपाय आहे. जर या उपायाची तुम्ही सुरुवात केली, कंटिन्यू 15 दिवस हा एक उपाय तुम्ही केला, तर मी तुम्हाला खात्रीने सांगते कितीही जुना, कितीही प्रखर आणि कितीही मोठा पितृदोष असेल तो नष्ट होईल. कितीही पित्र तुमच्यावरती नाराज असतील तर ते पित्र खुश होतील. बघा, असं म्हटलेलं आहे शास्त्रात, पुराणात, ग्रंथात असं म्हटलेलं आहे खरं तर की एक वेळ देव नाराज झाले ना तर चालतील, आपण काहीही करून त्यांना म्हणू शकतो, पण जर पित्र नाराज झाले ना तर काहीच होत नाही. कारण जेव्हा पित्र नाराज होतात ना तेव्हा फक्त श्राप लागतात आणि आयुष्यात अडथळे येतात. त्यामुळे देवांचं एक वेळ कमी स्मरण करा, पण पित्रांचं स्मरण हे वेळोवेळी करा. त्यांचं नेहमी स्मरण करत गेलात, नेहमी त्यांचं म्हणजे त्यांचे काही मंत्रस्तोत्र म्हणत गेलात, नेहमी त्यांची क्षमा प्रार्थना करत राहिलात तर लक्षात ठेवा पित्र नेहमीच खुश राहतील आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करतील. आता आपल्याला सगळ्यात पहिले हा उपाय जो मी तुम्हाला सांगते हा आजपासून करायचा आहे. दिवसभरात एक रात्रीपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात, पण सलग 15 दिवस हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एका भांड्यामध्ये, लक्षात ठेवा या उपायासाठी कुकर वगैरे घ्यायचा नाही, एक छोटं पातेलं वगैरे घ्यायचं, त्याच्यामध्ये एक मुठभर तांदूळ घालायचे. तांदूळ धुवायचे नाही, त्या तांदळामध्ये फक्त पाणी घालायचं, तांदळात मीठ किंवा हळद देखील घालायची नाही. फक्त एका मुठीमध्ये तांदूळ घ्यायचं, पातेल्यामध्ये घालायचं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हा भात शिजवून घ्यायचा. ठीक आहे, हा भात शिजला की त्याच्यानंतर एक पुठ्ठा घ्यायचा किंवा एखादं प्लेट असेल प्लास्टिकचं वगैरे किंवा जे कुठलं प्लेट असेल ते घ्या, यूज अँड थ्रोवाला मोस्टली प्लेट घ्या. त्यामध्ये हा जो भात आहे हा शिजल्यानंतर थोडासा थंड झाल्यानंतर त्या प्लेटमध्ये काढायचा. ठीक आहे, त्यानंतर हा भात जो आहे त्या भाताच्या मध्यभागी एक थोडासा छोटासा एक खड्डा करायचा, थोडासा असा भात तो थोडा बाजूला करायचा आणि एक खड्डा करायचा. 2 वातींची पिळून एक वात करायची आणि ती वात बरोबर त्या खड्ड्यामध्ये घालायची. ठीक आहे, आता त्यानंतर या वातीच्या वरती तुम्हाला थोडंसं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घातलं तर उत्तम, किंवा जे कुठलं तेल असेल ते तेल तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये थोडंसं घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या भातावरती एक चमचाभर आंबट दही स्प्रेड करायचं आहे. दही आंबटच असावं, ठीक आहे. एक चमचाभर आंबट दही स्प्रेड करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या दह्याच्या वरती एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. आता जी वात आपण त्या खड्ड्यामध्ये घातलेली होती त्या भाताच्या, ती वात प्रज्वलित करायची आणि हा जो उतारा तयार होईल दही भाताचा हा घरातील दक्षिण दिशेला ठेवायचा. घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात ठेवायचा. आता हा उपाय तुम्ही कधीही केला तरी चालेल, पण मी तुम्हाला सांगेल की एक सायंकाळच्या वेळी करा, 6-7च्या वेळात केला तर उत्तम. 6-7 पासून जर तुम्ही हा दही भाताचा उतारा दक्षिण दिशेला केला, तिथे बसून एक आसन टाकायचं आणि त्यानंतर पितृसूक्त म्हणू शकतात किंवा पितृसूक्तम तुम्ही म्हणू शकतात, पितरांची क्षमा प्रार्थना म्हणू शकतात किंवा जे पितृ स्तोत्र आहे ते तुम्ही म्हणू शकतात. काहीच येत नसेल तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही एक अर्धा तास तिथे भरून जप करू शकतात. जी सेवा असेल पितरांची ती तुम्हाला करायची आहे. आणि त्याच्यानंतर हा जो दिवा तिथे लावलेला आहे दहीभाताच्या वरती, हा रात्रभर असाच पेटता ठेवायचा आहे, ठीक आहे. हा दही भात आणि त्यामध्ये घातलेली वात, वरून अजून थोडं तेल घाला, पण तो तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही उठलात, स्वच्छ स्नान अंघोळ करून घ्यायची. त्याच्यानंतर हा जो दही भात आहे त्या वाती सकट सगळा तो प्लेट सकट उचलायचा, घराच्या बाहेर घेऊन जायचा. जिथे किड्या मुंग्या असतील, वारुळ असतील, पशुपक्षी असतील अशा ठिकाणी तो दही भाताचा उतारा टाकून द्यायचा. तिथे तो असा शिंपडू शकता, जेणेकरून मुंग्या पशुपक्षी ते खाऊ शकतील. ज्या क्षणात एक तरी मुंगी, एक तरी पक्षी यातील एक जरी कण खाईल ना, लक्षात ठेवा किंवा समजून जा की आपले पितर त्याच स्वरूपात आले होते आणि आपला जो पितृदोष आहे हा कुठेतरी आता कमी होणार आहे. हा उपाय सलग 15 दिवस करा. उद्या पुन्हा संध्याकाळी या पद्धतीने भात शिजवून घ्या, त्यामध्ये एक वात घाला, दही स्प्रेड करा, ही वात प्रज्वलित करा आणि घरातील दक्षिण दिशेला हा दिवा दही भाताचा जो उतारा आहे हा ठेवून त्यामध्ये घातलेली वात रात्रभर प्रज्वलित ठेवा. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्वच्छ स्नान केल्यानंतर तो दही भात पशुपक्ष्यांना खाऊ घाला. असं सलग 15 दिवस केल्यानंतर तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात किंवा कुटुंबातील कुठल्याही सदस्याला कितीही मोठा पितरांचा श्राप असेल तर त्यातून त्यांची मुक्तता होईल आणि तुमचा पितृदोष जो आहे तो शांत होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.